बुलढाण्यात श्रीरामांची कलश शोभायात्रा, शोभायात्रेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. अयोध्येत होत असलेल्या रामलला मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा येथे सद्भावना समितीच्या वतीने 20 जानेवारीला श्रीरामाची भव्य कलश शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील सुवर्ण गणेश मंदिर येथून या शोभायात्रेला सुरुवात झाली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी नारळ फोडून या शोभायात्रेचा शुभारंभ केला. यावेळी त्यांच्यासोबत अर्बनचे अध्यक्ष राधेश्याम चांडक, आमदार धीरज लिंगाडे उपस्थित होते. या शोभायात्रेमध्ये 50 फूट उंचीची श्रीराम प्रभूंची प्रतिकृती उभारण्यात आली होती. टाळकरी वारकरी आपल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्यात. शिवाय श्रीराम प्रभू संदर्भातील विविध झाकिया शोभायात्रेमध्ये साकारण्यात आल्या होत्या. चौका चौकात फटाक्यांची आतषबाजी करत ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने भ्रमण करत शहरातील पेठेतील श्रीराम मंदिरामध्ये समारोप होणार आहे. शोभायात्रेमध्ये शहरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्यात.
रामचंद्र भगवान की जय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.